आपला जिल्हा आपली बातमी फक्त आणि फक्त मी ठाणेकर न्यूज चॅनलवर. शहापूर तालुक्यात ठाणे जिल्ह्यातील विविध घटनांच्या बातम्या प्रसारित करणारे आपले न्यूज चॅनल मी ठाणेकर न्यूज चॅनल. मी ठाणेकर न्यूज नेटवर्कच्या मी ठाणेकर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका. मुख्य संपादक योगेश हजारे.